ज्याचा मी आधीच उल्लेख केला प्रोडक्टिव्हिटी आणि रेझिलियन्स इन ऍग्रिकल्चर म्हणजे कृषी क्षेत्रातलं उत्पादन वाढवणं वाढवणंड इन चॅलेंज मोड या कृषी क्षेत्रातल्या प्रोडक्टिव्हिटी वाढवणं उत्पादन वाढवणं याच्यासाठी रिसर्च वर पुढच्या कालावधीमध्ये मोठा भर दिला जाणार कंडक्ट ऑफ सच रिसर्च रिलीज ऑफ न्यू व्हरायटीज केवळ सरकारमधलेच नाही तर प्रायव्हेट सेक्टर मधले सुद्धा या विषयातले जे तज्ञ असतील त्या तज्ञांची मदत घेतली जाणार आहे आणि प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं उत्पादकता वाढवणं हा येत्या काळातला आमचा फोकस असणार आहे कृषी क्षेत्रातली उत्पादकता वाढवणं खास टू इयर्स वन क्रोर फार्मर्स अक्रॉस द कंट्री शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीची पिकं घेतलीतून जास्त उत्पादकता मिळेल त्याचा फायदा होईल शिक्षण दिलं जाणार सायंटिफिक नॅचरल फार्मिंग वरही येत्या कालावधीमध्ये भर दिला जाणार बेस्ट बायो इन्फुट रिसोर्स सेंटर आणि नॅचरल फार्मिंगला प्रोत्साहन देणं हे वेगवेगळ्या ज्या शास्त्रीय संस्था आहे मोठ्या प्रमाणात संशोधनाचं काम चालतं त्यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतींच्या मदतीने केलं जाणार आहे तेल बिया आणि कुसळी म्हणजे पल्सेस याच्यामध्ये आपल्या देशाने आत्मनिर्भर व्हावं त्याचं उत्पादन देशातच व्हावं याच्यासाठी येत्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात योजना राबवल्या जाणार आहे क्लस्टर्स फॉर वेजिटेबल प्रोडक्शन विल बी डेव्हलप्ड क्लोज कन्झम्पन सेंटर सनफ्लॉवर त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं सप्लाय चेन्स इन्क्लुडिंग फॉर कलेक्शन अँड स्टोरेज अँड मार्केटिंग डिजिटल पब्लिकल्चर कोऑपरेटिव्ह सेक्टरला सुद्धा आमच्यात सहभागी करून घेतलं जाणार आहे आणि सहकाराच्या माध्यमातून या, या तेलबियांचे जे उत्पादन आहे ते लोकांपर्यंत पोहोचणं ते मार्केटपर्यंत पोहोचणं यासाठी प्रयत्न केले जाणार आहे इन ऍग्रिकल्चर फॉर कव्हरेज ऑफ फार्मर्स अँड दे लँडस इन थ्री इयर्स ड्युरिंग दिस इयर डिजिटल क्रॉप सर्वे फॉर खरीफ युषी क्षेत्रात डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर दिलं जाणार आहे आणि राज्य सरकारांच्या मदतीने हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं जाणार आहे या इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून पिकांचा सर्वे होईल मातीचं परीक्षण होईल आणि त्या सगळ्याची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे इन फाईव्ह स्टेट्स शेतकरी आणि जमिनीचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याच्यासाठी सुद्धा खूप सुविधा शेतकऱ्यांना याच्या पुढच्या काळात दिल्या जाणार आहे न्यूक्लियस ब्रीडिंग सेंटर्स फॉर श्रिम्प ब्रूड स्टॉक्स विल बी प्रोवाइडेड फायनान्सिंग फॉर श्रिम्प फार्मिंग प्रोसेसिंग अँड एक्सपोर्ट विल बी फॅसिलिटेटेड थ्रू नबार्ड श्री, श्रीम, श्रीम जी शेती जे करून इच्छितात त्या शेतकऱ्यांसाठी याच्या पुढच्या काळामध्ये फायनान्शियल सेंटर्स उभारले जातील त्यांना ब्रीडिंग सेंटर्स दिले जातील जेणेकरून ही जी वेगळ्या पद्धतीची शेती आहे त्याला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं जाईल अँड जनरेशन ऑफ एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज ऑन अ लार्ज स्केल यात सुद्धा सहकाराची मदत घेतली जाणार आहे सहकाराच्या माध्यमातून या पद्धतीची शेती जर शेतकरी करू इच्छित असतील तर त्याला सरकारकडनं सहाय्य केलं जाणार अँड सेक्टर एक पूर्णांक बावन्न लाख कोटी